बातमी आहे गणेश नाईक यांच्या संदर्भात. गणेश नाईकांच्या आमदारकीला आव्हान देण्यात आलेलं आहे. ठाकरे गटाचे पराभूत उमेदवार एम के मढवी यांनी याचिका दाखल केली आहे. उच्च न्यायालयाकडून नाईकांना नोटीस आलेली आहे. तीन आठवड्यामध्ये उत्तर देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. विधानसभा मतदारसंघामध्ये मतदार यादीत मोठ्या प्रमाणावर फेरफार करण्यात आली. निवडणूक प्रक्रियेत आणि मतमोजणीतही पारदर्शकता नव्हती असा आरोप करत उद्धव सेनेचे उमेदवार एम के मढवी यांनी गणेश नाईक यांच्या निवडीला उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलंय. उच्च न्यायालयाने नाईक यांना नोटीस बजावून तीन आठवड्यात उत्तर देण्याचे निर्देश दिलेले आहेत. संगनमताने बनावट याद्या तयार करण्यात आल्या. खोट्या नावांची मतदार यादी तयार करण्यात आली. काही मतदारांची नावं यादीतून जाणीवपूर्वक वगळण्यात आली. असे प्रकार ऐरोली मतदारसंघात करण्यात आल्याचा आरोप मढवी यांनी केलाय. ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या मार्फत उच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलेलं आहे. तर एकाच नावाच्या वय घराचा पत्ता सारखाच असलेल्या व्यक्तींना दोन वेगवेगळी मतदान कार्ड देण्यात आले आहेत.